शेतकरी कर्जमाफीच्या प्रमुख मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली जुलै 24 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. याचाच एक भाग म्हणून माजलगाव तालुक्यातील वसंतराव नाईक चौक, परभणी फाटा येथे सकाळी 11 वाजून 30 मिनिटे वाजता चक्काजाम आंदोलनाला सुरुवात झाली, जे सुमारे 2 तास चालले. या आंदोलनात शेतकरी, दिव्यांग बांधव तसेच मेंढ्यांसहित मेंढपाळ मालक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या काही महिन्यांपासून बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून कर्जमाफी करावी अशी मागणी शासनाकडे केली आहे. यासाठी त्यांनी यापूर्वी आमरण उपोषण आणि पदयात्रा देखील काढली होती. आता कर्जमाफीबाबत प्रत्येकाने आवाज उठवणे गरजेचे असल्याच्या भूमिकेतून जुलै 24 रोजी राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात कोणत्याही एका पक्षाचा झेंडा नसून केवळ शेतकरी, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार आणि कर्मचारी यांच्या विविध प्रश्नांसाठी एकत्र येऊन शासनाकडे कर्जमाफीची मागणी जोरकसपणे मांडण्यात आली. या आंदोलनात 5 संघटना आणि पक्षांनी उपस्थित राहून जाहीर पाठिंबा दिला. त्यात संघटनेचे नेते भाई गंगाभीषण थावरे, ॲड. नारायण गोले पाटील, काँग्रेसचे तालुका प्रमुख नारायण होके पाटील, आझाद क्रांती सेनेचे राजेजी घोडे, मौलाना आझाद युवा मंचचे जिल्हाध्यक्ष नुमान अली चाऊस, शेतकरी क्रांती सेनेचे योगेश कानडे, वीर शंभू संघटनेचे गणेश शिंदे, आझाद क्रांतीचे तालुकाध्यक्ष अशोक ढगे व पदाधिकारी तसेच आजी माजी सैनिक संघटना सहभागी झाल्या होत्या. माजलगाव प्रहार जनशक्तीचे तालुका अध्यक्ष गोपाळ पैजणे, नितीन कांबळे, भारत डोंगरे, हरिचंद्र जाधव, विजय जोगडे, अशोक अर्जुन, लक्ष्मण गरड, विकास जगताप, विलास लवाळे, श्रीराम कोरडे, युवराज राठोड, महादेव डाके, पांडुरंग कुकडे, गणेश नागणे यांच्यासह अनेक शेतकरी आणि दिव्यांग बांधव व पदाधिकारी या आंदोलनात उपस्थित होते.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा.